श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी म्हणतात आपल्यावर आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या घरावर जेव्हा एखादं प्रचंड संकट येणार असते एखादी वाईट घटना घडणार असते तेव्हा वाईट गोष्टी घडण्यापूर्वी आपल्या घरात काही लहान सहान गोष्टी नक्कीच घडत असतात या गोष्टी संकेत देतात की येणारा काळ हा वाईट असणारा आहे की चांगला स्वतःचा बचाव करावा असे संकेत आपल्याला जर समजले तर आपण आपला आणि आपल्या कुटुंबियाचा जीव वाचवू शकतो एखाद्या मोठ्या संकटातून आपण स्वतःला बाहेर काढू शकतो असे नेमके कोणते संकेत असतात आणि या संकेताचा नक्की अर्थ काय असतो याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या स्वामी संदेशामध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसाल आपल्या घराच्या छतावर मोठ्या प्रमाणात कावळे एकत्र येऊ लागले तर आपल्या घराच्या आसपास वारंवार कावळे एकत्र येऊ लागले व काव कावकाव असा आवाज करू लागले तर लक्षात घ्या की आपल्या घरावर आपल्या वास्तूवर खूप मोठं संकट कोसळणार आहे अशावेळी आपण सावधगिरी बाळगायला हवी आपल्या घरातील चिनी मातीचे भांडे किंवा काचेचे भांडे वारंवार फुटत असतील तुटत असतील तर त्याचा अर्थ असा की आपल्या घरातील पैसा बाहेर जाणार आहे यामुळे माता महालक्ष्मी आपल्या घरातून जाणार आहे असा सुद्धा एक संकेत मानला जातो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येणार आहे असे मानले जाते यामागे कारणेसुद्धा वेगवेगळी असू शकतात प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत ही संकटे वेगवेगळी असू शकतात परंतु आपल्या घरामध्ये गरिबी येण्याचे नेमके कारण कोणते आहे हे सुद्धा जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे जर आपल्याला हे संकेत आधीच माहिती पडले तर आपण भविष्यात या संकटांना सामोरे जाण्यासाठी मानसिकदृष्ट्या सक्षम राहू अनेकदा आपण संकेत संकेतसुद्धा जाणून घेतलेले आहे जेव्हा आपण एखादी नवीन जागा घेतो बंगला घेतो अशावेळी जेव्हा घरामध्ये गृहप्रवेश करतो तेव्हा जर एखादी मेलेली पाल आपल्या नजरेस आली तर याचा अर्थ अशुभ मानला जातो या संकटामुळे आपली वास्तू आपल्यासाठी अशुभ ठरू शकते अशावेळी आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला आवश्यक ती पूजा व सत्यनारायणाची महापूजा आवश्यक आला जेव्हा आपण आपल्या घरातून एखादं काम करण्यासाठी बाहेर जातो आणि बाहेरून काम करून आल्यावर जेव्हा आपण घरी परततो अशावेळी जर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर आपल्याला पाल दिसली तर अशा सुद्धा हा संकेत अशुभ मानला जातो याचा अर्थ असा की येणाऱ्या काही दिवसांमध्ये व भविष्यात आपल्याला चुकीच्या घटनांना सामोरे जावे लागणार आहे व वा आपला वाईट काळसुद्धा सुरू होणार आहे असा संकेत मानला जातो पालीला माता महालक्ष्मीचे स्वरूपसुद्धा मानले जाते परंतु हीच पाल आपल्या डोक्यावर पडते तेव्हा हे अत्यंत अशुभ मानले जाते या संकेतामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा उद्भवण्याची शक्यता असते जेव्हा आपल्याला एखादे संकट येते तेव्हा आपल्या घरातील पुरुषांना व महिलांना काही संकेतसुद्धा प्राप्त होत असतात आणि अशावेळी आपल्या घरातील सदस्यांचा डोळा फळकतो महिलांच्या बाबतीत डावा डोळा फडफड करत असेल तर हे शुभ मानले जाते मात्र जर महिलांचा उजवा डोळा फडफडत असेल तर अशावेळी अशुभ मानले जाते जेव्हा आपण पुरुषांच्या बाबतीत म्हणतो तेव्हा पुरुषांचा उजवा डोळा फडफड करत असेल तर अशुभ मानले जाते आणि डावा डोळा फडफडत असेल तर शुभ मानले जाते यामुळे त्या पुरुषाला खूप साऱ्या संकटांना सामोरे जावे लागते तसे तसे जीवनामध्ये अनेक अडचणी उभ्या राहतात आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये झाडू असतोच आणि झाडूला माता महालक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे झाडूसुद्धा आपल्या घरातील अनेक गोष्टीचे संकेत देत असतो जर आपल्या घरात एखादा लहान मुलगा हातामध्ये झाडू घेऊन झाडलोट करत असेल तर अशावेळी आपला एखादा अप्रिय पाहुणा म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नाही ती व्यक्ती आपल्या घरी येण्याची दाट शक्यता असते त्याबद्दलचा संकेत मानला जातो हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे मानते की संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरामध्ये झाडू मारू नये जर आपण सूर्यास्तानंतर घरामध्ये झाडू मारले तर आपल्या घरामध्ये दुर्भाग्य येते कारण की संध्याकाळची वेळ ही माता महालक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते अशावेळी आपण झाडू मारला तर माता महालक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन पुन्हा निघून जाते आणि त्या घरामध्ये माता महालक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही परिणामी आपल्या घरामध्ये दारिद्र्य प्रवेश करते या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या जीवनात एकामागून एक गोष्ट वारंवार घडू लागतात आपल्यापैकी अनेक जण झाडू उभा ठेवतात किंवा कुठेतरी दरवाजाच्या मागे लावून ठेवतात असे करणे चुकीचे आहे खरे तर झाडू हा आपल्या घरातील कोणालाच दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे असे केल्याने आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मी प्रवेश करते अन्यथा माता महालक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही जर तुम्हीसुद्धा ही काही महत्त्वाची संकेतं प्राप्त करत असाल तर सावध होऊन पुढील भविष्यात कार्य करा यामुळे तुम्ही भविष्यात होणारे नुकसान अवश्य टाळू शकता तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ